आहे की ज्ञानी व्यक्तीला हा सर्वत्र पूजनीय असतो. मग असा अभ्यास आपण किती वेळा केला पाहिजे? आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो. ठीक आहे, आमच्या मनात आता आवड निर्माण झाली, गोडी निर्माण झाली, आम्हाला समजलं की आमचं कर्तव्य काय आहे, पण आता अभ्यास किती वेळा करायचा? याच्यासाठी एक छोटीशी गोष्ट सांगतो. एक राजा होता आणि त्या राजाला नवीन नवीन कविता ऐकण्याचा छंद होता. मग त्याने युक्ती केली, त्याने आपल्या नगरीमध्ये दवंडी पिटवली म्हणजे जो दररोज माझ्या दरबारात येईल आणि नवीन नवीन कविता मला ऐकवेल त्याला मी पारितोषिक देईल म्हणे दर दररोज. मग नवीन नवीन कवी दरबारात येऊ लागले, परंतु राजाने दुसरी एक अशी व्यवस्था केली होती की त्याने दहा पंडित असे नेमले होते आपल्या दरबारामध्ये. पहिल्या क्रमांकाचा जो पंडित होता तो एक पाठी होता, म्हणजे त्याचं एकदा ऐकल्यावर पाठ व्हायचं. दुसऱ्या क्रमांकाचा होता तो द्विपाठी होता, म्हणजे दोन वेळा ऐकलं की त्याचं पाठ व्हायचं. तिसऱ्या क्रमांकाचा होता तीन वेळा, असं करत करत जो दहावा होता तो दशपाठी होता. आणि असे रांगेत त्याने दरबारात ते बसवलेले होते. आणि मग कवी आल्यानंतर दरबारात आपली नवीन कविता सादर करायचे. ती कविता ऐकल्यानंतर राजा त्यांना काय म्हणायचा, ही कविता तर यांना सर्वांना पाठ येते म्हणे, नवीन कुठे आहे म्हणे, बघा म्हणे. तो मग पहिल्या क्रमांकाचा जो पंडित असतो त्याला म्हणायला लावतो. तो एक पाठी असल्यामुळे तो ती कविता ताबडतोब पाठ म्हणतो. त्याने म्हटल्यानंतर दुसरा द्विपाठी असतो, तोही म्हणतो, तिसरा म्हणतो, असे सर्व दहाच्या दहा म्हणतात. म्हणजे बघा, तुम्ही म्हटलेली कविता या सर्वांना माहीत आहेच, पारितोषिक द्यायची गरज. मग या गोष्टीवरून आपण काय शिकायचंय की प्रत्येक विद्यार्थी हा वेगळा असतो. काही विद्यार्थ्याचं एकदा वाचन केलं की लक्षात येतं, तो एक पाठी असतो. काही दोन वेळा वाचावं लागतं, काहींना तीन वेळा, काहींना पाच वेळा. आणि काही जर प्रयत्नच करत नसतील तर मग त्यांनी किती वेळा केलं तर काही शक्य होत नाही. म्हणून अभ्यास किती करावा हे आपल्या क्षमतेनुसार आपण स्वतः त्या ठिकाणी ठरवलं पाहिजे. त्यासाठी ती जी वेळ आहे ती दुसरीकडून आपण त्या ठिकाणी घेऊ शकत नाही. आपलं टाइम टेबल, आपलं नियोजन आपण स्वतः तयार केलं पाहिजे. त्याचप्रमाणे शाळेमध्ये ज्या इतर ॲक्टिव्हिटीज होतात, सांस्कृतिक कार्यक्रम होतात, वक्तृत्व स्पर्धा होतात किंवा आता गॅदरिंग वगैरे, स्नेहसंमेलन असेल, विज्ञान प्रदर्शन असेल, सहली असतील, खेळाच्या स्पर्धा असतील, तर या सर्वांमध्ये सुद्धा आपण सहभागी झालं पाहिजे की त्यामुळे आपला सर्वांगीण विकास होऊ शकतो. विद्यार्थ्यांनी केवळ गुणांसाठी न शिकता ज्ञान संपादन करण्यासाठी शिक्षण घेतलं पाहिजे. मार्क्स ओरिएंटेड होण्यापेक्षा नॉलेज ओरिएंटेड बनलं तर निश्चितच आपल्याला त्या ज्ञानाचा आपल्या जीवनामध्ये उपयोग होतो. आणि म्हणून ज्ञान हाच देव आहे आणि म्हणून या देवाची आपण त्या ठिकाणी पूजा केली पाहिजे. मग काही काहींना असं वाटत असेल की देव आपल्याला अभ्यासात मदत करतो का? एक लोटा जल सारी समस्या का हल, कठीण पेपर आहे, चालला तांब्या भरून महादेवाच्या मंदिरात. अरे देव काहीच मदत करणार नाही तुम्हाला अभ्यासात. कारण का? तर देवाने आपल्याला दिलंय ना, देतो तो देव. देवाने काय दिलंय तुम्हाला? अनमोल अशा प्रकारचा मानवी देह दिलाय, पंचज्ञानेंद्रिय दिले, पंचकर्मेंद्रिय दिले, बुद्धी दिली आहे, मन दिलंय. आणखी काय देणार आहे देव तुम्हाला? हे कशासाठी दिलंय की तुम्ही त्याचा उपयोग करावा, तुमचं कर्तव्य करण्यासाठी त्याचा उपयोग करावा, एवढी सर्व इंद्रिय आपल्याला दिलेली आहे. आपल्या घरामध्ये असलेली एखादी वस्तू जर आपण वापरलीच नाही, समजा सुरी आहे, वापरलीच नाही तर तिला गंज चढतो की नाही? तसं आपल्या बुद्धीचं आहे, त्याचा जर वापरच केला नाही आपण तर ती गंजणार आहे एक दिवस, आणि गंजत जाणार ना हळूहळू मंद मंद होत जाते आणि निष्प्रभ होते, आणि मग आपल्याला आपण अज्ञानी समजतो आयुष्यभर. परमेश्वर फक्त प्रयत्न करणाऱ्यांचीच मदत करतो, देरे हरी पलंगावरी असं कुठेही नाही. म्हणून अंधश्रद्धेच्या आहारी जाऊ नका, कुठल्याही अभ्यासासाठी नवस कबूल करू नका, त्या ठिकाणी कुठलेही गंडे दोरे किंवा कौल लावतात तर या गोष्टींमुळे तुम्हाला अभ्यास येणार नाही. तर अंधश्रद्धेच्या आहारी न जाता विद्यार्थ्यांनी आपल्या अंतरामध्ये हृदयस्थ जो परमेश्वर आहे त्याच्यावर श्रद्धा ठेवून सतत जर प्रयत्न केले तरच आपल्याला त्या ठिकाणी यशाची प्राप्ती होते. कारण आपल्या देशामध्ये असे अनेक उदाहरणं आहेत की अतिशय प्रतिकूल अवस्थेमध्ये सुद्धा ती लोक मोठी झालेली आहेत. आपली तर बरीचशी परिस्थिती अनुकूल आहे, आपल्या गावात शाळा आहे, आपल्या घरची परिस्थिती चांगली आहे, दोन वेळा आपल्याला जेवण मिळतं, नाही मिळालं तर शाळेमध्ये पुन्हा पोषण आहाराची व्यवस्था आहे, सर्व व्यवस्था आहे आपल्याकडे, सर्व परिस्थिती तसे अनुकूल आहे, प्रतिकूल मुळीच नाही. परंतु प्रतिकूल परिस्थितीतही लोक मोठे.